1 जानेवारी 1818ला भीमा कोरेगावच्या युद्धात महारांनी स्वतःच्या प्राणाची बाजी लावून अभूतपूर्व विजय मिळवून दिला. भीमा कोरेगाव येथे महारांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून दगडांचा महास्तंभ उभारण्यात आला. 1 जानेवारी 1818 रोजी भीमा कोरेगाव या प्रतिष्ठेच्या अभूतपूर्व लढाईत धारातीर्थी पडलेल्या महार योद्ध्यांच्या स्मरणात त्यांची स्मृती चिरंतन राहावी, या अतुलनीय पराक्रमाची कीर्तिगाथा भावी पिढ्यापिढ्यांना स्फूर्ती देत राहावी या कृतज्ञतेच्या भावनेने जेथे लढाईला प्रारंभ झाला आणि लढाईचा शेवटही विजयाने जेथे झाला तेथे ईस्ट इंडिया कंपनीने एक भव्यदिव्य गगनचुंबी असा स्तंभ उभारला आहे. हा विजयस्तंभ पुणे नगर महामार्गावर पुणेपासून 30 किलोमीटरच्या अंतरावर महामार्गापासून अवघ्या 150 फूट अंतरावर आहे. दिनांक 26 मार्च 1821ला या विजयस्तंभाचा पायभरणी समारंभ सैनिकी थाटाने पार पाडला. 1822 साली या विजयस्तंभाचे काम पूर्ण झाले. या स्तंभाला महास्तंभ असे नाव देण्यात आले. हा महास्तंभ 150 बाय 200 फुटाच्या जागेत असून पूर्व, दक्षिण व उत्तर या दिशांना दगडी 4 फूट उंच अशी संरक्षण भिंत आहे. पश्चिम दिशेला तारेचे लोखंडी कंपाऊंड आहे. त्याच बाजूने लोखंडी दार आहे. दारावर लोखंडी नक्षीदार कमान आहे. भीमा कोरेगावच्या विजयाबद्दल भीमा नदीच्या काठावर इंग्रजांनी विजयस्तंभ उभारला आहे. त्याच्या एका बाजूला जखमी व कामास आलेल्यांची नावे इंग्रजी व मराठी भाषेमध्ये लिहिली आहेत. त्याच्या पश्चिमेच्या बाजूवर इंग्रजीत विजय लेख कोरलेला आहे. दिनांक 1 जानेवारी 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येथे येऊन बहिष्कृत परिषद आयोजित करून या वीरांना मानवंदना दिली असून महारांचा नष्ट होऊ पाहणारा इतिहास त्यांनी जिवंत केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या लष्करात महारांना अस्पृश्य मानले जात नव्हते. पुढे पेशवाईच्या काळात लष्करातील लोकात उच्च नीच भेदभावाचे, जातीभेदाचे थैमान जास्त माजले. मराठ्यांच्या पायदळात अस्पृश्य वर्गातील सैनिक होते. या पायदळ सैनिकांना पाईक म्हणून संबोधण्यात येत असे. या पाईकपैकी जे महार असत त्यांना नाईक किंवा नाक हे नावापुढे लावत असत. इंग्रजी लष्करातही महार सैनिक स्वतःच्या नावापुढे नाक हे उपपद लावत असत. इंग्रजांनी कोरेगाव क्रांतीस्तंभावर हुतात्म्यांच्या नावापुढे नाक हेच उपपद लावले आहे.